नमस्कार. मोड आलेली कडधान्य खाणं हे आपल्यासाठी खूप पौष्टिक असतं. तसं त्यासोबतच लहान मुलांसाठी आणि प्रेग्नेंट लेडीजसाठी पण खूप पौष्टिक असतं. त्यासाठी मी येथे अर्धी वाटी मूग, मटकी आणि हरभरा असे सेपरेट पातेल्यांमध्ये घेतलेले आहेत. यामध्ये हे सगळे स्वच्छ करून निवडून घेतलेले आहेत. यामध्ये दोन ग्लास गरम पाणी ओतून ठेवलेलं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत एक सहा ते सात ह्या गरम पाण्यामध्ये भिजून दिलेलं आहे आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये असं रात्रभर ठेवलेलं आहे. वरती त्याला दुसरी चाळणी लावलेली आहे. तुम्ही पाहू शकता, दुसऱ्या दिवशी सकाळी मी बघितलं, एकदम छान असे मोड आलेले आहेत या सगळ्याला. हरभऱ्याला थोडे मोड आले नाहीत, पण हळूहळू ते येतात. त्यानंतर हे जे मोड आलेले आहेत हे मी अशा एका काचेच्या बाउलमध्ये भरून ठेवते आणि अशा पद्धतीने हे फ्रीजमध्ये तुम्ही एक चार ते पाच दिवसासाठी आरामशीर स्टोअर करू शकता. ह्या अशा मटकीची उसळ करू शकता किंवा मूग मटकी मिक्स आपण पातळ भाजी आमटी करू शकतो. फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवल्यामुळे आपण पटकन ह्या भाज्या करू शकतो. त्यासोबत प्रोटीन डाएट म्हणून उकडून चाट मसाला आणि मीठ टाकून स्प्राउट्स म्हणून खाऊ पण शकतो.